नमस्कार बंधू भगिनींनो, Ramkrishna Badne या यूट्यूब चॅनलवरती मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. सिध्दांतासाठी दृष्टांत बोध हे सदर मागील कित्येक महिन्यापासनं आपण माझ्या चॅनलवरती श्रवण करत आहात. आतापर्यंत 15पेक्षा अधिक सिद्धांत आणि त्यावरचे दृष्टांत वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण श्रवण केलेले आहेत. आजही आपण असाच एक नवीन सिद्धांत आणि त्या संबंधाने दृष्टांत या व्हिडिओच्या माध्यमातून श्रवण करणार आहोत. सिद्धांत अशा पद्धतीचा आहे की जर कुठल्याही समस्येचं, प्रश्नाचं उत्तर आपल्याला योग्य पद्धतीनं या ठिकाणी वर्म लक्षात घेऊन जर सोडवता नाही आलं त्या समस्या, तर ती समस्या तर आपल्या जीवनातून सुटतच नाही, परंतु उलट आपण अधिकचे त्या समस्येमध्ये गुंतत जातो, गुंता होऊन जातो आणि नको तो उपद्व्याप, नको तो त्रास आपल्याला होतो. आणि म्हणून आपल्याला कुठल्याही गोष्टीचं उत्तर शोधत असताना त्याचं वर्म आपल्या लक्षात असलं पाहिजे. वर्म जर लक्षात नाही आलं तर काय होतं, संत म्हणाले चुकलिया वर्म फेरा पडे. आणि म्हणून वर्माचं महत्त्व एखाद्या गोष्टीत, सिद्धांत आपला काय आहे तर वर्माचं महत्त्व किती महत्त्वाचं आहे हा सिद्धांत लक्षात घेण्यासाठी आता मी आपल्यासमोर त्याला अनुरूप एक दृष्टांत ठेवतो आहे. दृष्टांत अशा पद्धतीचा आहे की एका गावामध्ये एक स्त्री राहते आहे, जिला मोठी मुलगी आहे आणि दोन मुलं आहेत. मोठ्या मुलीचं काही महिन्यापूर्वी लग्न झालेलं आहे. मुलगी नांदायला तिच्या सासरला आहे. एक मुलीच्या नंतरचा जो मधवा मुलगा आहे तो शिकलाय, परंतु त्याला काही नोकरी नाही आहे, तो असाच गावात फिरत असतो. आणि तिसरा जो तिचा मुलगा आहे तो मात्र दहावीला म्हणा शाळेमध्ये शिकायला आहे. असा हा परिवार. आणि या परिवारामध्ये काय होतं की एके दिवशी एक घटना घडते. कोणती घटना घडते तर त्या कुटुंबातले जे जावई आहेत ते जावई सासरवाडीला येतात. परंतु हे जावई सासरवाडीला येण्यापूर्वी जावयाने आपल्या आईला विचारून ते सासरवाडीला आलेले आहेत. त्यांनी आपल्या आईला विचारलेलं असतं, अगं आई, आज मी सासरवाडीला जाणार आहे, तर आता मी निघावं म्हणतो. आई म्हणते, बाळा तुझा स्वभाव मला माहिती आहे, तुला लवकर भूक लागते आणि दिवसातून अनेक वेळेस जेवायला लागतं. तू असा अचानक सासरवाडीला गेलास आणि तिथे जर वेळेवर स्वयंपाक तयार नसेल तर तुला जास्तीची भूक लागू शकते, त्यामुळं थांब, मी तुला स्वयंपाक करून जेवू घालते आणि नंतर तू सासरवाडीला जा. परंतु मुलगा उतावीळ झालेला असतो, म्हणतात ना उतावीळ नवरा गुडघ्याला बाशिंग, नाही नाही मला आत्ताच जायचंय. आईच्या लक्षात येतं की आता गेल्याच्या नंतर काय लगेचे लगे तिथं जेवण तयार असणार नाही आणि आपल्या बाळाला तर भूक लागते, म्हणून ती म्हणते जायचं तर ठीक आहे जा, परंतु एक काम कर, तुझ्यासोबत मी काही मुरमुरे देते, तांदळाच्या लाह्या म्हणतो आपण त्याला, चुरमुरे मुरमुरे, ते घेऊन जा आणि कुणाच्याही लक्षात न यायच्या अवस्थेमध्ये रूममध्ये बसून जर भूक लागलीच तर हे मुरमुरे खा स्वयंपाक होईपर्यंत, आणि मग नंतर स्वयंपाक झाल्यानंतर तर तुझ्या जेवणाचा काही विषयच नाही. असं म्हणून आई मुलाला मुरमुरे देते. मुलगा ते मुरमुरे सोबत घेतो आणि सासरवाडीला निघतो. इकडे सासरवाडीला येऊन पाहतो तर काय, सासरवाडीमध्ये सासूबाई आहे आणि घरामधला तो जो एक मेहुणा आहे तो शाळेला गेलेला आहे, दुसरा मेहुणा फिरायला कुठेतरी असाच भटकंतीत गावात कुठेतरी फिरायला गेलाय, त्यालाही माहीत नाही मी भाऊजी आलेले आणि त्या छोट्यालाही माहीत नाही आहे. पण सासूबाईला एकदम जावई दिसतात. आपल्याला माहिती आहे की जगातला सगळ्यात प्रिय जर सासूबाईला कोण असेल तर तो आपला जावई असतो, मग तो कसाही असो. जावई आल्यात म्हणल्यानंतर सासूबाईला गगनात मावण्याचा आनंद होतो, परंतु प्रश्नही पडतो की आता जावयाला पुरणपोळ्याचा स्वयंपाक घातला पाहिजे, कारण तो या ठिकाणी मांसाहार करणारा नाही आहे, त्याच्यामुळं आता पुरणपोळ्या करायच्या तर घरामध्ये डाळ नाही आहे, गुळही वेळेवर घरात नाही आहे, आणि मग आता कशा करायच्या ह्या पोळ्या. म्हणून ती जावयाला पाय धुवायला पाणी देते, बैठकीत बसवते आणि शेजारचे एक दोघे कुणी आता ओळखीचे झाले असतील त्यांना गप्पा मारला जावयाकडे पाठवते आणि आपण एकाच्या घरून गुळ म्हणा, दुकानाहून म्हणा किंवा काय आणायला जाते, कुठून डाळ आणायला जाते आणि हे गप्पा मारत जावयाच्या एका खोलीमध्ये कुणी त्याच्या ओळखीचे एक दोघ जण बसतात. आता किती वेळ, अर्धा तास झाला, एक तास झाला, तरी काही जेवणाचं स्वयंपाक, पोळ्याचा स्वयंपाक काय लवकर होतच नाही ना. आणि मग आता करायचं काय, त्याला तर भूक लागते आणि हे तर उगीच विनाकारण गप्पा मारत बसलेले आहेत. जावाई कंटाळतो आणि जावाई म्हणतो की आता मला थोडंसं विश्रांती घेऊ द्या, कृपा करून मी आता ह्या खोलीमध्ये विश्रांती घेतो, तुम्ही थोडंसं मला मोकळं सोडा. आणि मग त्याला बोलायला आलेले लोक त्याला सोडून निघून जातात.
मेहुणे तर दोन्ही घरी नाही आहेत, सासूबाई काहीतरी आणायला समजा बाहेर गेलेली आहे. याच गोष्टीचा फायदा घेऊन त्याला आईनं सांगितलेलं आठवतं की खूप भूक लागल्याच्या नंतर तुला दिलेले मुरमुरे तू एकांतामध्ये खा. आणि मग तो दरवाजा आडवा करतो, मधून काही कडी वगैरे लावित नाही, आडवा करतो आणि खिशात म्हणा किंवा जिथं काही कुठं आणलेले मुरमुरे असतील ते मुठमुठ तोंडामध्ये टाकायला लागतो. एक दोन मूठ त्याने ते मुरमुरे खाल्लेले असतील नसतील तर तिसरी मूठ <clears throat> तोंडात टाकणार आणि असं तोंड उघडणार, तेवढ्यामध्ये तो जो शाळेत नसलेला दुसरा जो मेहुणा आहे तो घराच्या जवळ येऊन दरवाजा आडवा केलेला बघतो आणि त्याला वाटतं की कसं काय गडे दरवाजा कसं काय बंद आहे, आणि म्हणून एकदम तो दरवाजा उघडतो, बघतो तर काय भाऊजी पलंगावर बसलेले आहेत. भाऊजींनी एकदम दरवाजाचा आवाज ऐकल्याबरोबर भाऊजी मुरमुरे मूठभर तोंडातच आहेत आणि हे मुरमुरे आपण खातो हे उघडं पडू नये म्हणून भाऊजी एकदम तोंड असं बंद करतात आणि बंद केल्यामुळं ते तोंड चे गालं असे फुगलेले दिसतात. आणि मेहुण्याला वाटतं की अरे बापरे, आपल्या भाऊजीला तर गालफुगी झाली की काय, काय झालं आपल्या भाऊजीचे गालं कसं काय सुजले, काहीतरी भाऊजीला झाले रे बाप्पा, म्हणून तो पळतच सुटतो आणि जोरजोरानं आवाज करायला लागतो की पळा, माझ्या भाऊजीला गालफुगी झाली, माझ्या भाऊजीचे गालं सुजलेत बघा म्हणून. सासूबाईच्या कानावर हे शब्द पडतात आणि ती पळत येते, बघते तर खरोखरच जावई भावाचे गालं सुजलेले आहेत. ती त्यांच्या गालावून हात लावून बुक्क्या मारून मी बघते, परंतु हे जावई काही तोंड उघडायला तयार होत नाहीत, कारण तोंड उघडलं तर हे आपली सगळी चोरी उघडी पडेल म्हणून ते गाल असे फुगलेलेचे फुगलेलेच राहतात. आई परेशान होते, मेहुणे परेशान होतो तो आणि मग डॉक्टरांना बोलवण्यासाठी माणूस पाठवला जातो. डॉक्टर येतात, डॉक्टरही गालावरून हात करून काही प्रयत्न करून बघतात, परंतु जावयाची काही गालफुगी कमी होत नाही. आणि मग डॉक्टरही म्हणतात की आम्ही इंजेक्शन देऊन बघितले, प्रयत्न करून बघितले, परंतु ही गालफुगी काही कमी होईल असं वाटत नाही, कारण ती मुळात गालफुगी नव्हतीच. यांनी तोंडामध्ये मुरमुरे ठेवलेले होते आणि जोपर्यंत हा तोंड उघडून ते मुरमुरे खात किंवा बाहेर फेकत नाही तोपर्यंत हे गालं फुगलेलेच राहणार होते. डॉक्टरही थकतात, लोक तर जमलेले आहेत. गावामध्ये काही लोक काही गोष्टींच्या बाबतीमध्ये फार हुशार असतात, त्यातले दोन चार जण म्हणतात की अरे मग आपण असं करू ना, ही गालफुगीवर डागलं तर ही गालफुगी कमी होते बघा. मग म्हणतात की कशाने डागायचं, काय नाही म्हणले आपण एक वीटकर घ्या, वीट, आणि तिला तापू आणि त्या विटेनं या उजव्या गालावर डाव्या गालावर आपण काय करू, डाग देऊ, म्हणजे गालफुगी कमी होईल. हे सगळं तो जावई ऐकतोय, परंतु त्याला काहीच करता येत नाही, जे होईल ते त्याला सहन करावं लागतं, कारण दृष्टांतातला जावई आहे. आणि मग ती वीट गरम केली जाते, इकडून चटके दिले जातात, इकडून चटके दिले जातात, बरंचसं काताडही निघतं, परंतु हा काही जसे गाल आहेत तसेच ठेवतो, काहीच फरक पडत नाही. मग सगळे परेशान होतात. डॉक्टरांना प्रयत्न केले, आपणही प्रयत्न केले, डागून बघितलं तरीही गालफुगी कमी होत नाही. बाबा काहीतरी मोठाच आजार झालाय जावयांना आणि आता काय करावं म्हणून सगळे परेशान होतात. त्यात सासूबाईला एकुलता एक जावई, एकच मुलगी आणि सासरवाडीला येऊन असं झालं, तिला खूप वाईट वाटतं, ती जोरजोर रडायला लागते आणि तिचं रडणं हे सगळ्या प्रयत्नामध्ये अर्धा गाव गोळा होतो तिच्या घराभोवती. तेवढ्या सायंकाळचे 4 वाजतात, घंटी वाजते आणि हा छोटा जावई जो शाळेमध्ये आहे त्या शाळेची घंटी वाजते, शाळा सुटते आणि हा छोटा मेहुणा पळत घराच्या दिशेनं निघतोय आणि बघतोय तर काय, त्याला दुरूनच दिसतं की आपल्या घराच्या आजूबाजूला बरीच माणसं जमलेली आहेत. आणि म्हणून मग तो परेशान होतो की काय झालं असेल, आपल्या घराच्या जवळ इतकी लोकं का जमलेली आहेत. आणि जवळ येऊन बघतो आणि आईला म्हणतो, अगं आई, इतकी माणसं इथं का जमली आहेत? आई रडत रडतच म्हणते, बाळा तुझे भाऊजी बघ की आपल्या घरी यायला आणि त्यांना हे गालफुगीचं काय झालंय की सकाळपासून आम्ही प्रयत्न करतोय, डॉक्टर आणून बघितले, बघ की डागून बघितलं, पण भाऊजीचे काही गालं असे फुगलेले आहेत ते काही कमीच व्हायला तयार नाहीत, बघ काही वर्मच कळणार झालंय कशामुळं काय व्हायले ते. मुलगा म्हणतो की याच्यावरचा वर्म मला माहिती आहे, अवघ्या 2 मिनिटाच्या आत भाऊजीची गालफुगी मी कमी करू शकतो. काय झालेलं असतं की हा छोटा मुलगा जो शाळेत आज गेलेला होता, शाळेतल्या गुरुजींनी आज सगळ्या मुलांना सांगितलेलं असतं, शिकवलेलं असतं की बघा मुलांनो, एक गोष्ट लक्षात घ्या की जर आपल्याला तोंड उघडायचं असेल तर नाक दाबावं लागतं, नाक दाबल्याशिवाय तोंड उघडत नाही. तोंड उघडण्याचं सोपं वर्म म्हणजे नाक दाबणे, कळालं ना? आणि ते आत्ताच तो शिकून आलेला असतो आणि त्याला लक्षात येतं की भाऊजीची जी गालं फुगलेली आहेत ते जर आपल्याला कमी करायचे झाले तर भाऊजीचे नाक दाबल्याशिवाय हे काही गालं कमी होणार नाहीत. आणि म्हणून तो म्हणतो की मी याच्यावर 2 मिनिटाच्या आत याचा उपाय करतो, याच्यावरचं वर्म माझ्याकडे आहे. तर तिथं जमलेली सगळी लोकं चेष्टेनं त्या मुलाकडे बघून हसतात की अरे आम्ही इतके रती महारथी, इतके वयोवृद्ध, इतके अनुभवी, डॉक्टरांसारख्यांनी प्रयत्न केले तर झालं नाही, तुझ्यानं काय होणार आहे, पण ठीक आहे तू म्हणतोस तर बघ. आणि मुलगा जवळ येतो आणि भाऊजीचं नाक धरतो. जसंही नाक धरलं, 1 मिनिट 2 मिनिट भाऊजी काही तोंड उघडत नाहीत, परंतु आपल्याला माहिती आहे की आता 2 मिनिटाच्या नंतर जसं जसं श्वास घ्यायला अडचण होते, आता भाऊजीच्या लक्षात येतं की तोंड उघडल्याशिवाय पर्याय नाही आहे. आणि मग खूपच श्वास कोंडल्यामुळे, अस्वस्थ होऊ लागल्यामुळं एकदम जावई बापू फर्रकन करून तोंड उघडतात आणि त्यांच्या तोंडातला जो लाह्याचा आता गिजगिलकाला झालेला होता तो पुढे बसलेल्या सासूबाईच्या अंगावर एकदम फेकला जातो आणि त्याचं फुगलेले हे जे ओठ म्हणजे गालं होते ते एकदम मध्ये जातात, कारण तोंडात जे ठेवलं होतं ते बाहेर पडल्यामुळं आता ती गालफुगी राहत नाही. आणि मग सगळेजण म्हणतात, अरे बापरे, काय कमाल आहे या बारक्या पोरानं, एवढ्या कमी वेळामध्ये आपल्या जावई बापूची गालफुगी कमी केली. आणि इथेच हा दृष्टांत समाप्त होतो. आपल्याला या दृष्टांतातनं लक्षात आलं असेल की इंजेक्शन देऊन किंवा डागून ती गालफुगी किंवा फुगलेले गाल कमी करता आले नाही आहेत, कारण ते गाल मुळात फुगलेले नव्हते हेच त्यांच्या लक्षात आलं नाही. आणि समजा जर असं झालंच तर ते कशामुळं ते फुगलेले गाल कमी होऊ शकतात याचं वर्म इतरांना कळालं नाही. म्हणून एकतर त्यांनाही परेशान व्हावं लागलं आणि जावई बापूंचं देखील तोंड जळालंच एका अर्थानं. परंतु ज्या छोट्या मुलाला याचं वर्म माहीत होतं की नाक दाबलं की तोंड उघडतं, तर आपोआप कुठल्याही प्रकारचा त्रास न होता या समस्येतनं छोट्या मेहुण्यांनी उत्तर शोधलं. तसं बऱ्याच वेळेला आपणही आपल्या जीवनामध्ये समस्या एक असते, तिचं वर्म दुसरं असतं, परंतु त्या समस्येवरचं उत्तर म्हणून आपण आणखीन वेगवेगळे नको ते प्रयत्न करतो आणि समस्या सुटण्याऐवजी ती आणखीन क्लिष्ट बनत जाते. त्यासाठी समस्येचं मुख्य वर्म आपल्या लक्षात असणं गरजेचं आहे, अन्यथा चुकली या वर्म फेरा पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून मी माणूस म्हणून जेव्हा जगत असतो तेव्हा प्रत्येक गोष्टीचं वर्म जगत असताना मला समजलं पाहिजे, उमजलं पाहिजे आणि त्या दृष्टीनं मी प्रयत्न केले पाहिजेत. तशाच प्रकारचे प्रयत्न तुम्ही आणि मी वर्म समजून करावेत. एवढा सिद्धांत लक्षात येण्यासाठीच आपण हा दृष्टांत बोध, सिध्दांतासाठी दृष्टांत बोध हा दृष्टांत आज या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलेला आहे. आपल्याला या दृष्टांतांच्याबद्दल काय वाटतं ते आपण कमेंट बॉक्सच्या माध्यमातून व्यक्त व्हावं. आतापर्यंत 725 शॉर्ट आणि लॉंग व्हिडिओ मी माझ्या यूट्यूब चॅनलवर टाकलेले आहेत.
त्याचं देखील आपण वेळोवेळी श्रवण करावं आणि आपल्या ठिकाणी जी काही ज्ञानलालसा आहे ती ज्ञानलालसा काही अंशिक असेना परंतु पूर्ण करण्यासाठीचा प्रयत्न करावा, एवढी नम्र अपेक्षा श्रोते मायबाबांच्याकडे करून इथेच या व्हिडिओला मी पूर्ण विराम देतो. नमस्कार.